मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आज कोर्टामध्ये जोरदार घमासान बघायला मिळालं. Manoj Jarange Patil यांच्या मागणीनंतर सरकारने नवा जीआर काढत मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचं मान्य केलं आहे. परंतु मराठा समाजाला आधीच एसईबीसी अंतर्गत 10% आरक्षण देण्यात आलंय. ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सरकारला मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध करावं लागेल, तर हा समाज मुख्य प्रवाहात नसल्याचं दाखवणं हे सरकारसमोर मोठं आव्हान ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये आरक्षणाच्या समर्थनार्थ तसं विरोधार्थ दाखल झालेल्या याचिकांवरती आज एकत्रित सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं बघूया.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता कुठल्या न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती NG जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे या तिघांच्या खंडपीठासमोर आजची सुनावणी पार पडली. मराठा समाजाला नेमकं कुठलं आरक्षण दिलं जाणार, सरकार नेमकं कुठलं आरक्षण कायम ठेवणार असा सवाल न्यायालयाने सरकारला विचारत सुनावणी पूर्ण केली. मराठा समाजाला देण्यात येणाऱ्या SEBC आरक्षणामध्ये आव्हान देणाऱ्या याचिकेवरती सुद्धा आज सुनावणी झाली. 3 प्रवर्गांमध्ये मराठा समाज हा मागास आहे हे सरकारला सिद्ध करावं लागेल. त्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या समाज मागास आहे हे कोर्टासमोर मांडावं लागलं. तसंच मराठा समाज नेमक्या कोणत्या प्रवर्गात आहे हा नवीन वाद या सुनावणीमधून पुढ्यात आला. देशमुख, पाटील, मराठा, कुणबी असा 4 स्तरीय समाज आता कोणत्या वर्गामध्ये बसवायचा आहे असा पेच राज्य सरकारसमोर उभा आहे. प्रदीप संचेती यांचा युक्तिवाद बघूया. अनेक मराठा श्रीमंत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, मराठा समाज मागास नाही असा युक्तिवाद आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांचे वकील प्रदीप संचेती यांनी केला. प्रदीप संचेती हे मराठा समाज मागास नाही हे पटवून देण्यासाठी जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसचा दाखला देत होते. त्यावरती सक्षम असणं म्हणजे काय, त्याची व्याख्या नेमकी काय असा सवाल न्यायाधीशांनी संचेती यांना केला. मराठा समाजामधील अनेक लोकांकडे पक्की घरे आहेत, फ्लॅट आहेत, मग ते मागास कसे असा प्रश्न संचेतींनी विचारला. त्यावरती गायकवाड समितीने सर्वोच्च न्यायालयात समाज मागास असल्याचं म्हटलं होतं, तो दावा कोर्टात टिकला नाही असा दावा सुद्धा संचेतींनी करत आपल्या बोलण्याला कुठेतरी पुरावा देण्याचा प्रयत्न केला. संचेती यांनी यावेळी संदीप शिंदे यांनी तयार केलेला अहवाल न्यायालयामध्ये सादर केला. मराठा मुलं शिक्षणात जास्त आहेत, ओपन कॅटेगरीमध्ये 72% हे मराठा आहेत आणि उरलेले वेगळ्या समाजाचे असल्याचं सुद्धा संचेती म्हणाले. संचेती यांनी मांडलेल्या आकड्यांवरती न्यायमूर्ती मारणे यांनी आक्षेप घेत आकडेवारीची गल्लत होत असल्याची टिप्पणी केली. आता पुढील सुनावणी 4 ऑक्टोबरला असणार आहे. दरम्यान आज मुंबई उच्च न्यायालयात प्रदीप संचेती यांनी एसईबीसी आरक्षणाला विरोध करत कोर्टात युक्तिवाद केला, तर राज्यात 28% मराठा समाज आणि त्यातले 25% मराठे गरीब अशी बाजू महाभिवक्ता असलेले वीरेंद्र सराफ यांनी राज्य सरकारतर्फे कोर्टामध्ये मांडली. आज न्यायालयामध्ये फक्त शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज मागास आहे की नाही यावरती युक्तिवाद झालेला नाहीये, तर पुढच्या सुनावणीमध्ये आर्थिक आणि सामाजिक प्रवर्गामध्ये मराठा समाज मागास आहे का यावरती सुद्धा वेगवेगळे दाखले देऊन युक्तिवाद होणार आहे. पुढील सुनावणी 4 ऑक्टोबरला पार पडणार आहे आणि मोठा खरं तर निर्णय कोर्टाकडनं या प्रकरणात येणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच आजचा जे काही दिवसभराच्या सुनावणीत झालं ते मराठा समाज आणि ओबीसींसाठी सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.